नमस्कार, मी श्रद्धा टपाल. TITWALA NEWS मध्ये आपलं हार्दिक स्वागत. चला पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
मुंबईकरांसाठी खुशखबर..मुंबईला पाणीपुरवठा करणारे तानसा धरण भरले. मुंबईला पाणीपुरवठा करणारा धरणांचा तालुका अशी शहापूर तालुक्याची ओळख. मुंबईला पाणीपुरवठा करणारे तानसा, वैतरणा, मोडकसागर, भातसा इत्यादी मोठाली धरणे या शहापूर तालुक्यातील आहे. गेल्या 8 ते 10 दिवसांपासून सतत पडणाऱ्या पावसाने धरण क्षेत्रातील पाणीसाठा मात्र चांगलाच वाढला आहे. अशातच आज तानसा धरण संध्याकाळी 4 वाजून 18 मिनिटाच्या सुमारास भरून वाहू लागले आहे. तानसा धरण भरून वाहू लागल्यामुळे प्रशासनाकडून नदीपात्रातील पाण्यात न उतरण्याच्या सूचना देऊन सावधानतेचा इशारा तानसा नदी काठावरील गावांना देण्यात आला आहे. यामध्ये ठाणे जिल्ह्यातील 18 गावे व पालघर जिल्ह्यातील 15 गावांना सावधानतेचा इशारा आहे. शहापूर तालुक्यातील भावसे, मोहिली, वावेघर, अघई, टहारपूर, नेवरे, वेलवहाळ, डिंबा, खैरे ही गावे तर भिवंडी तालुक्यातील बोरशेती, एकसाल, चिंचवली, कुंडे, रावडी, अकलोली, वज्रेश्वरी, म्हाळुंगे, गणेशपुरी इत्यादी गावे तानसा नदी काठावर आहेत. पालघर जिल्ह्यातील वाडा तालुक्यातील निभावली, मेट, गोराडे ही गावे, वसई तालुक्यातील खानिवडे, घाटेघर, शिर्ली, अदणे, पारोळा, अंबोडे, बँकाचे, साईवाण, काशीद, कोरगाव, कोपरगाव, हेडावडे आणि चिमणे इत्यादी गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे. तानसा धरण भरण्याच्या बातमीमुळे मुंबईकरांची पाण्याची चिंता मिटली आहे असंच म्हणावं लागेल. प्रतिनिधी प्रफुल्ल शेवाळे, शहापूर.
तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी. उद्या पुन्हा भेटू याच ठिकाणी. धन्यवाद.